जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, संकटही कधी आणि का येत असतात हे आपल्याला समजणं आवश्यक आहे. एकदा एका चिमणीनं देवाकडे तक्रार केली, हे देवा, खूप मेहनतीनं मी घरटं बनवलं होतं, पण तुम्ही मात्र हे वादळ पाठवलं आणि माझं घर उद्ध्वस्त झालं. तेव्हा देव म्हणाला, चिमणीताई, जेव्हा तू घरट्यामध्ये होतीस आणि तुझ्या घरट्याकडे समोरून साप येत होता, त्यासाठीच मी वादळ पाठवलं, म्हणजेच तू झोपेतून उठून उडून जावं आणि तुझे प्राण वाचावे. मित्रांनो, आपल्या जीवनात सुद्धा अशीच नेहमी संकटं येत असतात, ती आपल्याला कळतही नसतात की देव आपल्याला नेहमी वाईट परिस्थितीतून वाचवत असतो. जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल की देव तुमच्यावर संकट आणत आहे, तेव्हा विश्वास ठेवा, देव तुम्हाला त्यातून बाहेर सुद्धा काढणारच आहे. एवढा जरी आपण विचार केला ना तरी आपण आपलं आयुष्य सकारात्मक आणि आनंदाने जगू शकतो. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच दिव्य संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, लोक तुमच्याशी कसं वागतात हे त्यांचं कर्म, पण तुम्ही त्यावर कशी प्रतिक्रिया देता हे तुमचं कर्म आहे. जर एखादी समस्या सुटण्यासारखी असेल तर चिंता करून उपयोग नसतो, कारण ती केव्हा ना केव्हा सुटणारच असते. आणि जर एखादी समस्या जर सुटण्यासारखीच नसेल तरीही चिंता करून उपयोग नसतो, कारण ती कधीही सुटणार नसते. मित्रांनो, समस्या कोणत्याही दिशेने येऊ द्यात, त्या समस्येवरचं समाधान तुमच्याकडून जाऊ द्या. समस्येशी सामना करायला सुरुवात करणं ही समस्या सुटण्याची सुरुवात असते. भीतीला टाळाल तर ती वाढत जाते आणि भीतीचा सामना कराल तर ती पळून जाते. आता काय करायचं आहे ते फक्त तुमच्याच हातात आहे. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट समजवण्याच्या नादात कधीच पडू नका, कारण हे तुमचं आयुष्य आहे, लोकांचं नाही. ऐकणारी लोक आपण सांगतो त्यातलं जे त्यांच्या सोयीचं आहे तेवढंच ते घेत असतात आणि स्वतःच्या सोयीनुसार बरा वाईट अर्थ लावत असतात. मित्रांनो, कौतुकाशी तुम्ही जितक्या जास्त अपेक्षा धराल तितकंच निंदेचं भय तुम्हाला जास्त वाटेल. आभाळा एवढं सुख काय असतं ते मुलगी झाल्यावर समजतं. भेटीसाठी येणारी धावती पावलं की निरोप घेताना खूप जड होत असतात.
मित्रांनो, जीवनात सगळं काही सोडलं तरी सुद्धा चालेल, पण चेहऱ्यावरचं हसू आणि मनातली आशा कधीच सोडू नका. दोन व्यक्तींमध्ये जेव्हा तिसरी व्यक्ती येते की आपोआपच त्यांच्यामध्ये अंतर वाढू लागते. कधीही निराश होऊ नका. आयुष्य अचानक कुठूनही चांगलं वळण घेऊ शकतं. मित्रांनो, केवळ इंजेक्शन आणि गोळ्यांमध्येच औषध असतं असं काही नाही. खळखळून हसणं सुद्धा एक रामबाण औषध असतं. समर्थ म्हणतात, मस्तक थोडं वाकून बघा, अहंकार मरून जाईल. डोळ्यांना थोडं ओलं करून बघा, दगडी मनही वितळून जाईल. वाणीवर थोडा संयम ठेवून बघा, दुःखाचा काळ निघून जाईल. इच्छा थोड्या कमी करून बघा, आनंदाचं जग दिसायला लागेल. मित्रांनो, कुणाशी तरी बोलत जा, मन हलकं वाटेल. दुःख जरी असेल तरी मस्त जगावंसं वाटेल. स्वभाव चांगला असला की सारेच तुमच्या जवळ येतात आणि जीव लावला की प्रत्येकजण आपला होतो. म्हणून साऱ्यांना जपत चला. संपण्याआधी इतका सुगंध वाटून द्या की उरलेल्या राखेचीही वाहवा व्हावी. मित्रांनो, घरात संपत्ती नांदली म्हणून सुख नांदेलच असं नसतं. दोन्हीचा उपभोग घेण्यासाठी स्वतःच्या मनात समाधान नांदणं जास्त महत्त्वाचं असतं. मुलांवर प्रेमाचं पांघरून घाला, पण दृष्टी झाकू नका. मुलांच्या सगळ्या लढाया आपण लढायच्या नसतात. सडक बसल्याशिवाय, अपमान पचवल्याशिवाय वाढ अपुरी असते. आयत्या सुखाला कधीच किंमत नसते. स्वकष्टाची भाकरीही गोड लागत असते. शिक्षण द्या, संस्कार द्या, अडचणीला आधार द्या. आयुष्यभर मुलं बसून खातील इतकंही मागे ठेवू नका. जसं आती पाणी हे रोप कुजवतं, तसंच अतिप्रेम मुलांना पंगू बनवतं. ज्याला काळजी असते ती व्यक्ती नातं बरोबर सांभाळून घेत असते. चोरी गेलेली चप्पल आणि सोडून गेलेली व्यक्ती आठवली की असं वाटतं दरिद्री गेली. सिंहासोबत राहाल तर तो तुम्हाला आयुष्यात संघर्ष करायला शिकवेल आणि कोण्या गाढवासोबत राहाल तर तो परिस्थितीसमोर तुम्हाला झुकायला शिकवेल. तर कुणाशी संगत करायची हे फक्त आपल्याच हातात आहे. मित्रांनो, अतिविचार हे दुःखाचं सर्वात मोठं कारण असतं. आयुष्याचा जोडीदार असा निवडा ज्याच्याजवळ शब्दांचं ज्ञान नसलं तरी सुद्धा चालेल, पण त्याच्याजवळ तुमच्या भावना समजून घेणारं मन मात्र नक्कीच असलं पाहिजे. तुम्ही कधीच कोणाचा वाईट विचार करत नसाल तर विश्वास ठेवा की तुमचंही कधीच वाईट होणार नाही. नाक हा अवयव श्वासासाठी असतो, दुसऱ्यांच्या भानगडीत खुपसण्यासाठी नसतो.
हे लोकांना समजलं पाहिजे. नुसतं देवदेव करून काहीच होत नाही. त्यासाठी सोबतच्या लोकांबद्दल मनात चांगला विचार करावा लागतो. मग देव आपल्याला बरंच काही न मागताही देत असतो. जिथं प्रगती असते तिथे निंदा ही ठरलेलीच असते. मित्रांनो, जगात स्वार्थाने सुख मिळतं पण समाधान मिळत नाही. त्या त्या ठिकाणी कधीच बसू नका जिथं दुसऱ्यांबद्दल वाईट बोललं जातं, कारण तुम्ही उठून गेल्यानंतर त्या ठिकाणी पुढची चर्चा तुमच्याबद्दलच होत असते. मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात विजयी झाल्याशिवाय आपलं रणांगण कधीच सोडायचं नसतं. जिथं आपली कदर नसते तिथं आपण कधीच जायचं नसतं. जे आपल्याला पचत नाही ते कधी खायचं नसतं. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो त्यांची मनधरणी कधीच करत बसायचं नाही. जे एकदा नजरेतून उतरलेत त्यांचा त्रास करून घ्यायचा नसतो. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र कधी बनवायचा नसतो. लाख संकट आली तरी कधी हार मानायची नाही आणि अन्यायाविरुद्ध लढायला कोणालाही घाबरायचं नाही. मित्रांनो, आपल्यावर प्रेम करणाऱ्याची साथ कधी सोडायची नसते. धनदौलत, गाडी, बंगला कितीही जवळ असू द्या, गर्व कधीच करायचा नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि संघर्षांचं रणांगण असतं आणि म्हणूनच विजयी झाल्याशिवाय हे रणांगण कधी सोडायचं नसतं. इतका जरी आपण विचार केला तरी मित्रांनो, आपल्या आयुष्याचा प्रवास नक्कीच आनंदाचा होऊन जाईल. आपला वेळेवर वापर करून घेणारी लोकं ही आपली जरी दिसत असली तरी ती आपली कधीच नसतात. प्रत्येक प्रॉब्लेमला उत्तर हे असतंच, ते सोडवायला कधी वेळ हवा असतो, कधी पैसा हवा असतो, तर कधी माणसं हवी असतात. या तिन्ही गोष्टींपलीकडे प्रॉब्लेम कधीच अस्तित्वात नसतो. मित्रांनो, मन सांभाळायचं ठरवलं तर मन मारावं लागतं. एका वेळेला एकच साध्य करता येतं, एकतर स्वतःचं सुख नाहीतर दुसऱ्यांचं. मित्रांनो, एखाद्याच्या आयुष्यात आपण नसूनही आपलं असणं याला सुखाची गुंतवणूक म्हणतात आणि एखाद्याच्या आयुष्यात आपण असूनही आपण नसणं याला सुखाची फसवणूक म्हणतात. जगाला कौतुक वाटावं म्हणून नाही तर आईला अभिमान वाटावा म्हणूनच मोठं व्हायचं असतं. परिस्थिती ही कशीही असो, आयुष्याचं संतुलन महत्त्वाचं असतं. रागात कधीही कोणाला वाईट बोलू नका, कारण राग हा थोड्या वेळाने शांत होतो, पण बोलणं मात्र कायम मनात घर करून राहतं.
आयुष्यात कोणाला फोकस करायचं आणि कोणाला ब्लर करायचं हे कॅमेराकडून शिकता आलं पाहिजे. दुसऱ्यांच्या वाईटाचा विचार करायला सुरुवात करणं ही स्वतःच्या अधोगतीची पहिली पायरी असते. आयुष्यातील सगळी गोड फळं चाखता येतात, फक्त योग्य वेळी अचूक नियम साधता आला पाहिजे. मित्रांनो, दगड पाण्यात फक्त भिजत असतो आणि माती निरागसपणे विरघळत असते. भिजणं आणि विरघळण्यातला फरक कळला की सगळी नातीही नितळ होतात. सतत वाहत राहिलं की जवळ काहीच उरत नाही. संसार हा सुखाचा होण्यासाठी बायकोला मुठीत नाही तर मिठीत ठेवावं लागतं. जर एकच विषय सारखा सारखा समजावून सांगायला लागत असेल तर सोडून द्या तो विषय पण आणि त्या माणसाला पण. जोपर्यंत तुम्ही स्वतः खुश नाही तोपर्यंत सगळ्या गोष्टींची किंमत फक्त आणि फक्त शून्य असते. एखाद्याच्या चेहऱ्यावर आपल्यामुळे आलेला आनंद पाहणं यासारखं सुख काहीच नसतं. कोणीतरी आपली समजूत घालण्यापेक्षा आपल्याच मनानं मनाला घातलेली समजूत ही जास्त प्रभावशाली असते. दुनियेची रीतच उलटी आहे. जो खोटा तोच मोठा आहे. एखाद्याचं मन विकत घेता येईल एवढी संपत्ती या जगात अजूनही कोणाकडेच नाही. सध्याचं युग हे कलियुगाचं पर्व आहे. प्रत्येकालाच इथे गर्व आहे. मी आहे तर सगळं आहे, नाही तर सगळं व्यर्थ आहे. कुणा वाचून कुणाचं राहत नसतं. म्हणूनच आदर सर्वांचा करा आणि हाच खरा मानवता धर्म आहे. प्रेमात जोडलेली चार माणसं आणि त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द हे वैभव ज्याच्या जवळ आहे तोच या जगात खरा श्रीमंत आहे. दुसऱ्याला आपण जेवढं सहज सल्ला देतो तेवढ्या सहजपणे ते स्वतःच्या आयुष्यात लागू करता आलं पाहिजे. नशिबाला पडलेली छिद्र ही कष्टाने शिवून काढायची असतात. मित्रांनो, या जगात सगळ्यात मोठी वेदना म्हणजेच आठवण आहे, कारण ही विसरताही येत नाही आणि त्या व्यक्तीला परतही देता येत नाही. खरेपणा सिद्ध करता येत नाही म्हणून कित्येकदा खरी माणसं परिस्थितीमुळे खोटी पडत असतात. पण माणसाने स्वतःच्या विश्वासावर नेहमी जगावे. केसाने गळा कापणारे जेव्हा आपलेच असतात तेव्हा त्यातून सावरायला बऱ्याचदा आयुष्य निघून जातं. मित्रांनो, हलक्या कानाच्या माणसांना कान फुंकणाऱ्या लोकांची संगत लाभली की खूपदा जवळचं एखादं नातं तुटतं आणि आनंदी कुटुंब दुभंगून जातं. त्यामुळे आपल्याला संगत कोणाची आहे हे तपासता आलं पाहिजे. पैशाने श्रीमंत होणं हे खूप सोपं आहे, पण नात्याने श्रीमंत होणं हे तितकंच कठीण आहे. देवपूजा एक वेळ करू नका, पण सुखी नसताना कोणाला त्रास देऊ नका. समोरचा व्यक्ती सारखाच जर आपल्या चुका काढत असेल तर आपल्याविषयी त्याच्या मनात प्रचंड तिरस्कार दडलेला असतो. मित्रांनो, कातडीवर सुरकुत्या पडतच असतात, पण आपल्या मनावर कधीच पडू देऊ नका. जगणं म्हणजेच केवळ श्वास घेणं नाही, तर प्रत्येक क्षणाला अर्थ देत त्याचा आनंद उपभोगणं आहे. जीवनाला समजून घेण्यासाठी, त्याचा स्वीकार करण्यासाठी आणि त्यातील रंग अनुभवण्यासाठी एक वेगळी दृष्टी हवी असते आणि जगण्याची कला म्हणजेच त्या दृष्टीची साथ. मित्रांनो, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. काहींना भरभराट मिळते तर काहींना संघर्ष वाट्याला येतो. पण जगण्याची खरी कला म्हणजेच परिस्थिती स्वीकारणं आणि त्यातून नवीन मार्ग काढणं. मित्रांनो, सुख येतं ना तेव्हा त्याला मिठी मारावी, पण जेव्हा दुःख येतं तेव्हा त्यातून शिकण्याचा प्रयत्न करावा. एखाद्या कठीण प्रसंगात सुद्धा हे देवाचं नियोजन आहे असं मनाशी म्हणणं म्हणजे स्वकृती, आणि स्वकृती जीवनातील नकारात्मकता दूर करून जगण्याची कला शिकवत असते. मित्रांनो, जगण्याची कला म्हणजेच प्रत्येक क्षणाचं मोल ओळखणं. आजचा दिवस आपल्या हाती आहे, पण उद्याचं काहीच सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक दिवस असा जगा जणू तोच तुमचा शेवटचा दिवस आहे. मित्रांनो, सकाळच्या सूर्यकिरणातून ऊर्जा शक्ती मिळवा, फुलांच्या सुवासातून आनंद अनुभवा आणि एखाद्या हसऱ्या चेहऱ्यावरून समाधान शिकून घ्या. छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद शोधणं म्हणजे जीवनाचं सौंदर्य आहे. मित्रांनो, जगण्याची कला म्हणजेच जीवनाचा प्रवास आनंदाने आणि समाधानाने पार करणं, दुःखातून शिकणं आणि आनंद साजरा करणं आणि प्रत्येक क्षण जिवंतपणे जगणं हेच तर खरं जगणं आहे. जगणं शिकण्याची संधी ही प्रत्येक क्षणी असते, फक्त त्यासाठी आपलं मन मोकळं आणि आपले डोळे उघडे ठेवायला हवे. इतकं जरी आपण केलं ना तरी आपल्या जीवनाचा प्रवास नक्कीच सुखाचा होतो. उशीर झाला म्हणजेच तुम्ही हरलात असा त्याचा अर्थ नसतो. असंही असू शकतं की तुम्ही मोठी लढाई जिंकण्याच्या तयारीत असाल. मित्रांनो, एकमेकांच्या चुका विसरून एकमेकांना समजून घेणं हेच खरं प्रेम असतं. हसून काहीतरी बोलत जा, हसून काहीतरी टाळत जा. आपल्या सर्वांनाही खूप साऱ्या अडचणी आहेत, पण काही निर्णय हे काळावर सोडून द्यावे लागतात. कोणास ठाऊक उद्या कोणी हसवणारा भेटेल की नाही, म्हणून आजच त्याची कमतरता भरून काढा. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या आणि एकमेकांना प्रेम द्या. एक पुस्तक कमी वाचलं तरी चालेल, पण आयुष्यात माणसं नीट ओळखायला शिकलं पाहिजे.
संयम हीच जीवनातील खरी परीक्षा आहे. जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढंच तुमचं यश मोठं असेल. निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा, कारण त्यांना प्रत्येक गोष्टीमध्येच प्रॉब्लेम दिसत असतो. ज्यांचा स्वभाव चांगला असतो त्यांना कधीही प्रभाव दाखवण्याची गरज नसते. आनंदात राहणं, प्रशंसा करणं, सहकार्य करणं आणि क्षमा करणं या आनंदी जीवनाच्या गुरुकिल्ल्या आहेत. कोणतीही गोष्ट न चिडता, न रागावता दुसऱ्याला सांगणं हे ज्याला जमलं त्याला आयुष्य जगायचं जमलं. कारण समोरच्यावर चिडणं हे खूप सोपं आहे, परंतु त्याचं मन न दुखावता त्याला एखादी गोष्ट सांगणं हे तेवढंच अवघड आहे. जे बोलतो ते शब्द असतात, जे बोलता येत नाही त्या भावना असतात आणि जे बोलायचं असतं पण बोलता येत नाही त्या मर्यादा असतात. मित्रांनो, जेव्हा संधी दार ठोठावते तेव्हा काही जण फार आवाज होतोय म्हणून तक्रार करत असतात. क्षमतेपेक्षा जास्त धावलो की दम लागतो आणि क्षमतेपेक्षा जास्त धावायला सुद्धा माणसामध्ये दमच लागतो. स्वतःमध्ये बदल करायला शिका, कारण वर्ष तर दरवर्षी बदलणारच असतात. जीवनामध्ये दोनच वाक्य लक्षात ठेवा, जर मनाप्रमाणे झालं तर समर्थांची कृपा आणि जर मनाविरुद्ध झालं तर समर्थांची इच्छा. दोन्हीमध्ये तुम्हाला समाधान नक्की मिळेल. मित्रांनो, सगळेच आपल्यासाठी चांगला विचार करतील असं नसतं. आपण नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करून चांगल्या लोकांचा विचार करून पुढे चालत राहायचं. वागण्यात चांगलेपणा असेल तर त्याचं फळ कुठे ना कुठे परत मिळतच असतं. कोणाला पण आपलंसं करण्यासाठी कोणती जादू असावी लागत नाही. फक्त आपण जे बोलतो ते सत्य आणि प्रामाणिक असलं पाहिजे. ओंजळीत घेऊन समुद्र कधीच दाखवता येत नसतो. निळाभूर गगनाचा अंत हा कधीच लागत नसतो. हातात कोमजलेल्या फुलांना सुगंध कधी येत नसतो आणि खऱ्या मैत्रीपूर्ण भावनांचा उल्लेख कधी शब्दात करता येत नसतो. मरणाचा भरोसा नाही म्हणून जगणं कधी सोडायचं नसतं. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आपण हसणं सोडायचं नसतं. दुःख येतात आणि निघून सुद्धा जातात. दुःखांना कवटाळून धरायचं नसतं. आज ना उद्या सुखाचे दिवस येतील, आपण फक्त हसणं सोडायचं नसतं. हक्काची आपली माणसं खूप कमी असतात, त्यांना कधी विसरायचं नसतं. आलं डोळ्यात पाणी तरी आपण फक्त हसणं सोडायचं नसतं. मित्रांनो, कोणी कुणाचं नसतं, सगळेजण फक्त सोबत असल्याचा दिखावा करत असतात.
ज्या लोकांनी तुम्हाला निराश केलं त्यासाठी त्यांना दोष देऊ नका, तर स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या होत्या. माणसाच्या विचारातून माणसाची लायकी ठरते. विचारानेच माणसाचा कृष्ण होतो आणि विचारानेच माणसाचा दुर्योधन सुद्धा होतो. जे एकनिष्ठ असतात ते प्रत्येकासाठी वेडे नसतात. मित्रांनो, नात्यांमध्ये इतकी पारदर्शकता असावी की सत्य विचारण्याची गरजच पडणार नाही आणि विश्वास इतका असावा की खोटं बोलण्याची गरजच नाही. जीवनात आलेला प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे, कारण प्रत्येक क्षणाचा आनंद हा सारखा नसतो. आयुष्यात फक्त देवाची साथ पाहिजे, नाहीतर नातेवाईक तर रावणाचे पण लाखभर होते. थोडा वेळ लागेल पण काहीतरी चांगलंच होईल, कारण माणसाची वेळ आणि दिवस हे खराब असतात, पण संपूर्ण आयुष्य नाही. मित्रांनो, आयुष्य नावाची स्क्रीन जेव्हा लो बॅटरी दाखवते आणि नातेवाईक नावाचा चार्जर मिळत नाही, तेव्हा पॉवर बँक बनून जे तुम्हाला वाचवतात ते मित्र असतात. मन तर देवाने इथे प्रत्येकाला दिलं आहे, पण दुसऱ्यांचं मन जिंकता येणारं मन हे काही ठराविक लोकांनाच दिलं आहे. सुखदुःखात जास्त अंतर नसतं. जे मनाला भावतं त्याला सुख म्हणलं जातं आणि जे मन स्वीकारत नाही त्याला दुःख म्हणलं जातं. मित्रांनो, संवादात होणारी सर्वात मोठी चूक म्हणजेच आपण समजून घेण्यासाठी ऐकत नाही, तर आपण उत्तर देण्यासाठी ऐकत असतो. शहाणपणाचं प्रदर्शन करणारा कायमचा बंदिवान होतो. व्यायामाला वेळ द्या, नाहीतर आजारपण तुमचा वेळ घेईल. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.